नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून सध्या हिवाळी अधिवेशन नागपूर येथे चालू आहे. या हिवाळी अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांसाठी विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जात आहेत. यामध्ये अवकाळी व अतिवृष्टीमुळे जे बाधित शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून मोठी घोषणा केली जाणार आहे. म्हणजेच मदतीचा पॅकेज जाहीर केला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये जे लाभार्थी नुकसानग्रस्त बाधित आहेत, अवेळी पावसामुळे असेल, अतिवृष्टीमुळे त्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे 2023 मध्ये, या शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर पैसे जमा करण्यासाठी हा जो मदतीचा पॅकेज आहे शुक्रवारी जाहीर केला जाणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनमध्ये दिनांक 12 डिसेंबर 2023 रोजी नागपूर येथे सांगण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. 15 डिसेंबर 2023 रोजी काय अपडेट शेतकऱ्यांसाठी येईल याविषयी आपण नक्की माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, खरंच शेतकऱ्यांसाठी हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय असणार आहे. मित्रांनो, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या माध्यमातून माहिती सुद्धा देण्यात आली आहे. विरोधी पक्षामध्ये जे नेते मंडळी आहेत त्यांना एक झटका लागणार आहे, म्हणजे त्यांच्या तोंडात बोट घालून त्यांना बसावं लागणार आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. नेमकं शुक्रवारी काय होईल या संदर्भात आपण नक्की माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑल करून ठेवा, म्हणजे सर्वप्रथम अपडेट मिळेल.